उमरगा चौरस्त्यावरनं केवळ स- आठ किलोमीटर अंतरावर येळी हे गाव आहे. येळी सोलापूर उमरगा हायवे नंबर तीनशे पासष्ट. त्या ठिकाणी ह्या ही गाडी आणि ह्या गाडीचा सदरील ड्रायव्हर आणि फुल्ल नशापाणी करून अशा प्रकारे बेदरकारपणे वाहन चालवून लोकांच्या जीवाशी खेळ करतात. त्यामुळे अशा वाहन चालकावर कोणाचं निर्बंध असेल का? तुम्हाला वाहन चालक दाखवतो. हा जो निळी पॅन्ट आणि लाल शर्टवर हा जो ड्रायव्हर दिसतो, अंडे वाहतूक करणारी गाडी आहे.